अवैधरित्या दारूची वाहतूक करणाऱ्या कारने राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या वाहनाचा अपघात घडून कर्मचाऱ्याला जीवे ठार मारून पसार झालेल्या दारू तस्करांना नाशिक ग्रामीण पोलिसांनी ताब्यात घेतलंय. 7 जुलै 2024 रोजी रात्रीच्या सुमारास गुजरात पासिंग असलेली 8 ते 10 वाहनं अवैधरित्या दारूची वाहतूक सिल्वासा येथून नवापूर नवसारी येथे मुंबई आग्रा महामार्गाने करणार असल्याची प्राथमिक माहिती राज्य उत्पादन शुल्क यांना मिळाली. भरारी पथक व ब विभाग राज्य उत्पादन शुल्क यांनी मुंबई आग्रा महामार्गावरील गरवारे पॉईंट, द्वारका व अडगाव या ठिकाणी सापळा लावून ग्रे कलरची क्रेटा गाडी थांबविण्याचा प्रयत्न केला, परंतु सदर गाडी शहरात न थांबता छत्रपती संभाजीनगर रोडने निफाड दिशेला भरधाव वेगात निघून गेली. राज्य उत्पादन शुल्क यांनी नमूद संशयित वाहनाबाबत नियंत्रण कक्ष नाशिक ग्रामीण यांना कळविल्याने त्यांनी लासलगाव मोबाईल वाहनाला संपर्क करून सदरची क्रेटा गाडीचा पाठलाग करून मदत करा अशी माहिती दिली. यावरून लासलगाव पोलीस ठाणेकडील दोन अंमलदार हे रेल्वे फाटक लासलगाव येथे नाकाबंदी करून गाडी थांबविण्याचा प्रयत्न केला असता क्रेटा वाहनावरील चालकाने त्याच्या गाडीचा वेग वाढवून ते भरधाव वेगात चांदवड बाजूकडे निघून गेले. यावेळी तेथे रेल्वे फाटकाच्या पुढे नाकाबंदीसाठी उभे असलेले लासलगाव पोलीस ठाणेकडील अंमलदार हे राज्य उत्पादन शुल्क वाहनातील अधिकारी व कर्मचारी यांच्यासह वाहनात बसून चांदवड बाजूकडे क्रेटा गाडीचा पाठलाग करत असताना हरनुल येथील बंद टोल नाक्याजवळ हरनुल गावच्या शिवारात तालुका चांदवड येथे ग्रे रंगाच्या क्रेटा कारला राज्य उत्पादन शुल्क व लासलगाव पोलीस ठाणे अंमलदारांनी थांबवण्याचा प्रयत्न करत असताना सदर क्रेटा कारच्या चालकाने जाणीवपूर्वक जीवे ठार मारण्याच्या उद्देशाने शासकीय वाहनाला जोरदार धडक मारून पसार झाला. या घटनेत राज्य उत्पादन शुल्ककडील स्कॉर्पिओ वाहन हे रोडच्या बाजूला पलटी झाल्याने राज्य उत्पादन शुल्क कडील वाहन चालक हे मयत झाले. तसेच त्यांच्यासोबत असलेले दोन कर्मचारी व लासलगाव पोलीस ठाणेकडील दोन अंमलदार हे गंभीर जखमी झाले. सदर घटनेबाबत चांदवड पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर नंबर 273/2024, भारतीय न्याय संहिता कलम 103(1), 109, 132, 238, 324(4), 121(1), 2, 3, 5, 61(2) सह मोटार वाहन कायदा कलम 183, 184, 134 ब, 177, 79(1) प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून या अनुषंगाने पोलीस अधीक्षक नाशिक ग्रामीण यांनी गंभीर दखल घेऊन काळ्या रंगाच्या क्रेटा वाहनाचा शोध घेण्यासाठी जिल्ह्यात व परराज्यात गुन्हा उघडकीस आणण्याच्या सूचना देऊन पथके रवाना केली.
मिळालेल्या आदेशानुसार गुन्ह्यात वापरलेली ग्रे कलरची क्रेटा कार चालक देवीश कांतीलाल पटेल, वयवर्ष 37, राहणार चिंचवाडा, तालुका जिल्हा वलसाड, गुजरात हा चांदवड न्यायालयामध्ये हजर झाला. याच्याकडे गुन्ह्याची चौकशी केली असता त्याने दिलेल्या माहितीवरून गुन्ह्यात वापरलेली ग्रे कलरची क्रेटा क्रमांक GJ 19 DE 8886 ही तटिया पोलीस ठाणे हद्दीतील कोस्टल हायवे वडचौकी नाणी दमण या ठिकाणाहून पथकाने ताब्यात घेतली. त्याचप्रमाणे सदर गुन्ह्याचा तपास करत असताना गुन्ह्याच्या घटनेच्या वेळी सिल्वासा येथून 8 ते 10 वाहने अवैधरित्या दारू वाहतूक करतात. त्यापैकी एक वाहन हे संशयित इसम अशफाक अली मोहम्मद शेख, वयवर्ष 22, राहणार फ्लॅट क्रमांक 103, युनिक अपार्टमेंट, दर्गा रोड, नवसारी, तालुका जिल्हा नवसारी, गुजरात हा घेऊन जात असल्याने त्याला व त्याच्याकडील अवैध दारू वाहतूक करण्यासाठी वापरलेले वाहन काळ्या रंगाची क्रेटा पुढील तपासासाठी ताब्यात घेण्यात आली. हे इसम एकत्रितरित्या अवैध दारू वाहतूक करत असल्यामुळे त्यांनी कट रचून गुन्हा केल्याचं निष्पन्न झाले. यामध्ये वाढीव कलम भारतीय न्याय संहिता 61(2) हे लावण्यात आले. सदरचा अवैध दारूसाठा कुणाकडून कुठून आणला, त्याच्या मागील मुख्य सूत्रधार तसेच अवैध दारू वाहतूक करणारे इतर चालक व वाहनांचा तपास सुरू असून ते ताब्यात घेऊन त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात येणार आहे. नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक मालेगाव अनिकेत भारती, सहाय्यक पोलीस अधीक्षक सूरज गुंजाळ यांच्या मार्गदर्शक व सूचनांप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे यांचे व पोलीस ठाणेकडील पथकातील पोलीस उपनिरीक्षक कांभिरे, शिरोळे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक ठोंबरे, सानप, खराटे, जगताप, वराडे, गुंजाळ, शिलावटे, महिरे, झालटे, बागुल, कासार, चव्हाण तसेच तांत्रिक विश्लेषण विभागाचे बहिरम, गिलबिले, टिळे अशा पथकाने ही कामगिरी पार पाडली. Star 24 Fast News Madhav Khabia सह पंकज बच्छाव, नाशिक ग्रामीण.